आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्रपक्षांनी एकत्र लढण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील अठ्ठेचाळीस जागांपैकी चाळीस जागांबाबत एकमत झालंय. राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी याबाबत माहिती दिली आहे.
तयारी पक्षाची असावी या निमित्तानं आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे अध्यक्ष
आगामी लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी हे मित्रपक्ष एकत्र लढणार असून जागा वाटप चर्चेत आतापर्यंत चाळीस जागांबाबत एकमत झालंय.
शरद पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली
अद्याप आठ जागांवर निर्णय बाकी असून चर्चेद्वारे लवकरच त्यावरही तोडगा निघेल असं त्यांनी म्हटलंय.
आमची आज महत्त्वपूर्ण बैठक सुरू आहे.
जागा वाटप चर्चेत आतापर्यंत चाळीस जागांबाबत बोलणी झाली असून वीस वीस जागांचा सकारात्मक निर्णय झालाय.
काँग्रेसच्या आघाडीत समावेश व्हावं या दृष्टीनं सुद्धा आमची चर्चा
आठ जागांचा निर्णयही लवकरच होईल. इतर मित्रपक्षांसोबतही चर्चा होणार असून आंबेडकरी विचारधारेच्या पक्षांना सोबत घेऊन आघाडी व्हावी अशी पक्षाची इच्छा आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसने ट्विटरद्वारे दिली.
सुरू आहे आणि आम्हाला खात्री आहे
आगामी लोकसभा निवडणुकांसंदर्भात राष्ट्रवादीच्या नेत्यांची पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली शुक्रवारी बैठकही झाली.
की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामधून
उर्वरित आठ जागांचा निर्णयही लवकरच होईल.
आमच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडी आणि इतर मित्र पक्षांच्या आघाडीला चांगलं आम्हाला
काँग्रेस पक्षासह समविचारी पक्षांशी आघाडी व्हावी या संदर्भात चर्चा सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत या आघाडीला महाराष्ट्रातून चांगलं यश मिळेल असा विश्वास पटेल यांनी व्यक्त केला आहे.
यश मिळेल, लोकांचं सहकार्य मिळेल. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे अध्यक्ष शरद पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली आमची आज महत्त्वपूर्ण बैठक सुरू आहे आणि काँग्रेस पक्ष आणि समविचारी दुसरे पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या आघाडीत समावेश व्हावं या दृष्टीनं सुद्धा आमची चर्चा सुरू आहे आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामधून आमच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडी आणि इतर मित्र पक्षांच्या आघाडीला चांगलं आम्हाला यश मिळेल, लोकांच्या सहकार्य मिळेल.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.